नाही परवडणार नाही.
शंभरला किलो, शंभरला.
ओके, त्यांचे गिराईक समोर आहे, आपण थांबूया जरा पाच मिनिटं.
सोलर बॅटरी आहे का?
काय किंमत?
त्याच्यात देऊ आपण कमी आहे, मस्त विकतात बाहेर, सगळी विकतात जास्ती, आपण देऊ रेट कमी करून देऊ.
तर मित्रांनो, आज आमच्या गावचा आहे बाजार. तर मी आलोय बाजारात, बघतोय भाजीपाला काय मिळते का. सगळीकडे फिरायला लागलोय. तर भरपूर बाजार महाग असल्यामुळं मी शेतकरी कुठं बसलेत का बघतोय. तिथं जर स्वस्त जरा मिळाला तर चांगलंच आहे. जरा महाग जरी मिळाला तर पण चांगलंच मिळणार ना. तिथं फ्रेश माल हा सगळा फ्रेशच आहे, पण शेतकरीचा शेतकऱ्याचा जो माल आहे तो तो मस्तच एक नंबर आणि त्याला तोड नाही.
थोडं थोडं काढायचं.
विदाऊट केमिकल, बिना फवारणीचा केलेली असती थोडीशी नॉर्मली. काय काय करतात आपल्याला काय सांगून करतात का नाही, पण शेतकऱ्यापासला माल एक नंबर. तर चला, तर शेतकरी तर काय मिळालं नाही. चला काकांच्या पशी काय माल मिळतं का बघूया.
कसं लावले ते वांगी? आपले वांगीच म्हणते.
हे पंधराला पावशेर आहे, हे तीसला पावशेर आहे. पंधराला पावशेर, तीसला अर्धा आहे.
कोबी कसा पावशेर आहे?
कोबी पंधरा पावशेर आहे, तीसला अर्धा.
गट्टा कितीला आहे?
अर्धा तीसला आहे. अर्धा देऊ?
नको, अर्धा नको, पाव किलो. किंवा आहे की दहा रुपये.
नाही ना, तीसला पावशेर नाही तर ठीक आहे. आहे का? अर्ध्याला वाज कमी.
द्या की पावशेर दे.
हे पंधराला पावशेर आहे, तीसला अर्धा आहे.
ते कितीला द्या?
पंचवीस द्या फक्त.
कशाला पंचवीस?
नाही परवडणार नाही.
वीस वीस.
नाही नाही, अहो काय अवघड परिस्थिती आहे फार.
बाकी आता वीस दिसतोय की.
नाही नाही, आम्हाला जेवाय बोललं पाहिजे मग. आहे का नाही? अहो मालम भागात काय इलाज चालत नाही. गावात तरी द्यायचं पाच रुपये आता काय रोज द्यायचा तुम्ही.
द्या की पावशेर द्या की. हा फ्लावर पावशेर द्या. दादा मेथी कशी लावली? पन्नासला. मेथी राहू द्या आपले पावर.
शंभर रुपये, शंभर.
तर हे आमचे आहेत अमोल शेठ.
चला
मला बघितले <laughs> आवाज वाढवलाय. यांच्याकडे फळे घेत जावा, फ्रेश माल मिळतो. रोज ते बाजारात असतात. तर मित्रांनो, आता हार घेतला मी. सिद्धनाथ हारवाले आमच्या स्टँडवरतीच आहे. भरपूर प्रसिद्ध आहे तिथे आणि यांच्याकडं चांगले मोठमोठे हार मिळतात आणि फ्रेश एकदम.
चला
लग्नासाठी, बरेच कार्यासाठी तुम्ही हार घेऊ शकता. आता राहिलं म्हणजे आता बाजार पण झाला आहे माझा. आता जायचं म्हणजे माझ्या घरातील एक टूब खराब झाली माझी. तर मी एक लो क्वालिटीची टूब घेतली होती, त्याच्यामुळे ती खराब झाली. आता बघूया आपण अं, हा पाटणला जाणारा रस्ता आणि हा जो मी तिकडे निघालो तो नाईकबाला जाणारा रस्ता. कुणाला जर तिकडे जायचं असेल नाईकबाला तर असं स्ट्रेट जाऊन राईट टर्न मारून डायरेक्ट नाईकबाला जाऊ शकता. तुम्हाला कोणाला विचारायची गरज पडणार नाही. तर आप तर मित्रांनो, मला एक टूब घ्यायची होती. मागच्या वेळी आणली होती मी काळातून एका दु दुकानातून, ती काही खराब लागली. इथून मागच्या वेळी ह्या साई लाईट हाऊस या दुकानातून घेतली होती, ती चांगली लागली. तर अजून तिथं हे मगरबंधू दुकान, तिथं आपण जाऊन टूब घेणार आहे आता. तर तर चला, आता तुम्हाला यायचं असेल तर इथून जिन्यामधून वर जायचं, मगरबंधूंच्या वरच्या साईडला जिन्याच्या वरती त्यांचं दुकान आहे. तर चला मग आता दुकानात जाऊया. तर फायनली त्यांच्या दुकानात आलो आहे, पण गर्दी दिसते जरा. एक पाच मिनटं आपण थांबून बघूया. चल ठीक आहे. ही तर टुबा तर दिसते ते.
शेठजी, आपल्याला एक टूप पाहिजे होती. ओके, त्यांचे गिराईक समोर आहे, आपण थांबूया जरा पाच मिनिटं, त्यांचं झालं की बघू. ओके.
फ्लेक्झिबल वायर वायर असते बघा, वायर आत टाकायसाठी असते फ्लेक्झिबल.
पाईप पाईप पाईप
फ्लेक्झिबल पाईप हा.
किती लहान साईज आहे का मोठी साईज?
नाही नाही, तीन वायर बसवा.
पाच मीटर दोनशे घेतच नाही, दोनशे ते दोनशेला घेतच नाही आपण. डायरेक्ट होलसेलिंग रेट असतो आपला. जास्त लावायचं, परत कमी करत बसायचं ते आपल्यावर नाही. काय असेल ते काय रेटच करतात.
तर इथं तुम्हाला वडापाव खायला झाला तर तळबीडकर वडावाले इथं आहे. आणि इथं शेजारीच कदम ज्वेल साई ज्वेलर्स, कदम साहेबांचं साई ज्वेलर्स एकदम विश्वसनीय आहे. इथं जाऊन पण तुम्ही खरेदी करू शकता. परत इथं चप्पलाचं दुकान आहे. हे गणेश स्वीट्स आहे, इथं पण छान मिठाई मिळते. तुम्हाला घ्यायची असली तर तुम्ही घेऊन जाऊ शकता तिथून. बरेच काय काय आहे मस्तपैकी. नाईकबा हॉटेल.
तर झाले फायनली त्यांचे गिराईक संपलेले आहेत.
कमी द्या, कमी द्या, आपण तयार करून देतो असं
आपण जाऊन आता टूब घेऊया त्यांच्याकडून.
दोनशे नव्वद जातो, दोनशे ऐंशी नाही तुम्हाला दोनशे सत्तर लागेल. त्याच्या आत नाही घेत नाही. असा जरी सुट्टा जरी तुम्ही घ्यायला गेला तरी पंचवीस रुपये सॉकेट जाते, वीस रुपये बटन जाते, आणि त्याला प्लस तुमचा हा बोर्ड गेला तर ऐंशी नव्वद रुपये बोर्ड जातो. तर आपलं कनेक्शन आहे, तरी कसंही गेला तरी तुम्हाला तेच रेट. बजाजमध्ये आहे वीस वॅट, अठरा वॅट, आपल्या छत्तीस वॅटमध्ये ओरिएंटमध्ये पण आले आता.
तर फायनली दादांचे गिराईक संपले. आपण जरा टुबाचं
आले काय? मग दाखवा बघू.
हो, छत्तीस वॅट, त्याला एक वर्ष वॉरंटी आहे वीस वॅटमध्ये. आणि छत्तीस वॅटमध्ये पाहिलं असेल तर छत्तीस वॅटमध्ये पण आहे वॉरंटी.
हां का? चांगली कुठली पडेल आपल्याला बजाजची?
दोन्हीला पण दोन्हीला पण एक वर्ष वॉरंटी आहे सगळ्यात.
चांग हां
पण आपल्या जास्ती प्रकाश पाहिला असेल तर छत्तीस वॅटमध्ये, आणि मीडियममध्ये पाहिलं असेल तर मला तर वीस वॅट चालेल.
नाही, जास्त वालाच दाखवा. म्हणजे बजाजची कशी वाटते?
हां, मग छत्तीस
दो दोन्ही पण दाखवा मला.
छत्तीस वॅट ही.
बरं ठीक आहे. छान प्रकार झाला. आणि ह्याचा जरा कमी मिडियम पडणार ना?
हां, त्याचा मीडियम पडणार. दोन्हीला पण एक वर्ष वॉरंटी.
हां का? बरं बरं बरं.
पण ही दहा बाय दहाची रूम ही योग्य आहे.
मग कोणती घेऊन द्या, बजाज घेऊन द्या का कोणती तुम्ही रिक्वायरमेंट कुठली कुठली करताय?
दोन्हीला पण क्वालिटी आहे आपल्याकडे. तुम्हाला जर कशा रूमवर कधी लावणार आहे तुम्ही, लहान लहान रूम जर असेल तुमची तर वीस वॅट टाका,
हम्म, आपले काय पंधरा बाय दहाचे
मग छत्तीस वॅट टाका ना.
छत्तीस वेट टाकू चालतंय. ठीक आहे, मग अं, करा पॅक मग छत्तीस वेट.
हां, छत्तीस वॅट टाका आणि एक वर्ष वॉरंटी आहे तिला.
Okay okay. तर फायनली आपल्याला टूब मिळालेली आहे साई लाईट हाऊस. तर इथं एकदम विश्वसनीय अं, वस्तू मिळतात. अं, आता सगळे ब्रँड वस्तू आहेत त्या बजाजपासून सगळे आहेत.
आपल्याकडं लायटर आला आहे, लायटर लायटर आहे आपल्याकडे दोन वर्ष वॉरंटीचा.
हां,
काय दोन वर्ष वॉरंटी त्याला.
दोन वर्ष वॉरंटीचा लायटर, त्याच्याबरोबर तुमचा
लायटर चाकू फ्री आहे त्याला.
हा, चाकू फ्री.
आणि बजाजची बॅटरी जर घेतली तुम्हाला तर ही पण वॉरंटीमध्ये येते सगळ्यात.
हां, अं, वा सोलर बॅटरी आहे का?
सोलर सोलर बॅटरी आहे ही. हां, त्याचं देऊ आपण कमी आहे, मस्त विकतात बाहेर सगळी विकतात जास्ती, आपण त्याचा रेट कमी करून देतो.
काय किंमत?
जर ही बॅटरी घेतली आपण त्याच्यावर तर एक लायटर आपण फ्री देतोय. आणि त्याच्यावर
अरे वा, मस्त आहे बघू.
लायटर,
हां, लायटर तर बघितलंय, बॅटरीवरती लायटर फ्री.
ही बॅटरी घेतली तर लायटर एक फ्री आपण देतोय सगळ्यात.
हां, कोणाला जर पाहिजे असेल बॅटरी.
एम आर पीच्या एम आर पीच्या आपण पंचावन्न टक्के लेस करून देतोय.
हो हो चालतंय, ठीक आहे, ठीक आहे, ओके. तर अं, मी मी तर टूब घेतलेली आहे. आता तुम्हाला जर काय हवं असेल तर तुम्ही बरंच काय घेऊ शकता.
फॅन पाहिलं तर फॅन आहेत, सगळ्या कंपनीचे फॅन आहेत आपल्या, गिझर आहेत, गिझर आहेत, आर आर आहे, बजाज आहे, कूलर सगळं गिझर गिझर आहेत सगळं.
इथं फॅन मिळतंय बरं. ओके ओके
लायटिंग आणि फिटिंगचं साहित्य सगळं आपल्याकडे योग्य दरात मिळेल.
ओके.
ठीक आहे.
आणि फिटिंगला माणूस पाहिला असेल, फिटिंगला माणूस पण आपल्याकडे आहे.
कुणाला घ्यायचं असेल तर हां.
सगळं प्लंबिंग प्लंबिंगचा माणूस आहे आपल्याकडे, पेंटिंगचा माणूस आहे, इलेक्ट्रिकल आहे, कुठला पाहिजे ते सांगा आपल्याला, व्यवस्थित सगळं आहे आपल्याकडे.
चालते चाल
आणि जास्ती असं की कुठलाही कश बाहेरचा माणूस असला की रेट जादा घेणार नाही, कमी रेटमध्ये तुम्हाला योग्य रेट काम करून देणार सगळं.
हां. बरं बरं चाल
बाहेरचे जास्ती सांगतील त्याच्या अर्धा तरी आपण ते करून घेणार.
बरं. तर इथं भरपूर काय मिळतंय, माणसांपासून लेबरपासून तुम्हाला अ, अ, ज्या ज्या ब्रँड वस्तू आहेत त्या, जसं बजाजची ट्यूब म्हणा, बरंच काय काय गिझरपासून सगळं तुम्हाला इथं मिळू मिळू शकतं.
सगळं काय पाहिजे सगळं. बजाज आहे, ओरिएंट आहे, सगळं
तर इथं नक्की भेट द्या. तर इथं नक्की भेट द्या.
दुरुस्ती आपल्याकडे सगळं आहे, रिपेरिंग पण आहे आपल्याकडे सगळं.
हां ओके, चला मग. ओके दादा, धन्यवाद.
हो, thank you.
तर चला मग मित्रांनो, टूप तर मिळाले आपल्याला. कुणाला हवे असेल काय इलेक्ट्रिक वस्तू तर साई लाईट हाऊसमध्ये नक्की भेट द्या. चांगल्या वस्तू मिळतात तिथं. तर चला आता आपलं तर काम झालं आता.
आलाय आलाय मग.
तर सगळ्यांचा धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर चला मग आता मी निघतो आता. धन्यवाद सगळ्यांचे. जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.